मूल तालुक्यातील फिस्कुटी व बोरचांदली येथे रविवारी झालेल्या गारपिटीमुळे भाजीपाल्याचं लाखो रुपयांचं नुकसान झालं. अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे मूल तालुक्यातील या गावातील पंधरा ते वीस शेतकऱ्यांना याचा चांगलाच फटका बसलाय. झालेली नुकसान भरपाई मिळावी यासाठी आज तहसीलदारांना शेतकऱ्यांनी निवेदन दिलं. एकवीस एप्रिलला तालुक्यातील बोरचांदली व फिस्कुटी येथे अवकाळी पावसानं झालेल्या गारपिटीमुळे शेतातील वांगे, टमाटर, चवळीच्या शेंगा, पालक भाजी, कांदे, मिरची भाजीपाल्यासह फणस, आंबा, निंबू या फळांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. गारपिटीमुळे भाजीपाला अस्ताव्यस्त झाला. यात भाजी लागवड करणाऱ्या बंडू शेंडे, शांता जेंगठे, सुधीर जेंगठे, कवडू चौधरी, रवी शेंडे आदी शेतकऱ्यांना मोठा फटका बसलाय. अवकाळीमुळे दुष्काळात सापडलेला शेतकरी आणखीन हवालदिल झालाय. झालेल्या नुकसानीची चौकशी करून नुकसान भरपाई मिळावी या मागणीचं निवेदन तहसीलदारांना आज देण्यात आलं.
मूल तालुक्यातील फिस्कुटी या गावामध्ये अ, संपूर्ण सगळीकडे वादळी पाऊस पडल्यामुळे, वादळी आणि गारांचा पाऊस पडल्यामुळे अ, फिस्कुटी या शेतकऱ्यांचा मोठा नुकसान झालेला आहे. आपण बघू शकता इथे हे टमाटर आहेत, अ, संपूर्ण गारीमुळे संपूर्ण नासलेले आहेत. टमाटर असतील, अ, वांगे असतील, संपूर्ण भाजीपाला सोबतच आंबा, फणस, निंबू, भेंडी यासारखे संपूर्ण अ, जे भाजीपाले आहेत हे संपूर्ण यांचं नुकसान झालेलं आहे.
भेंडी.
माझ्यासोबत काही शेतकरी आहेत, नेमकं त्यांच्याकडून जाणून घेऊ की काय नुकसान झालेलं आहे.
हो.
मला सांगा नेमकं काय नुकसान झालेलं आहे तुमचं?
माझ्या शेतामध्ये एकरभर शेती मी लावलेली आहे. भाजीपाला, टमाटर, वांगे, भेंडी, ढेमसे, काकडी यांची फार अनोनात नुकसान झालेले आहे. गारपिटीमुळे मोठा नुकसान झालेलं आहे आणि सरकारकडून मला अप अपेक्षित काही मदत मिळायला पाहिजे ही माझी अपेक्षा आहे.
काही मदत.
अ, किती एकरमध्ये तुम्ही भाजीपाला लावलेला होता?
माझ्या दोन एकरमध्ये भाजीपाला लावलेला आहे आणि त्याच्यामुळे मला नुकसान भरपाई भेटण्यात यावी.
अच्छा, अ, तुम्ही तुम्ही काय सांगाल?
मी बी सु मी सुद्धा लावल्याची चवळीची भाजी, वांगे, शेंगा, आंबाडीची भाजी असे अनेक पीक आहे.
शेंगा.
कांदे त्यांचीसुद्धा गारपिटीने फार नुकसान झाली आहे.
अच्छा,
विजेच्या कडकडामुळे.
एकंदरीत तुम्ही किती एकरात लावलेलं होतं? तुमचं किती?
एकंदर मी दीड एक एकरला लावली आहे सर.
काय काय लावलेलं होतं?
चवळीची भाजी आहे, चवळीच्या शेंगा आहेत, वांगी आहेत, आंबाडीची भाजी आहे, सांबार आहे.
या संबंधात तुम्ही काय बोलणार? शासनाकडून तुम्हाला मदत पाहिजे
सर, आजच आम्ही तहसीलदार साहेबाकडे गेले होते, त्यांना निवेदन दिले, त्यांनीसुद्धा काही ना काही शासनाकडून मिळेल अ- अपेक्षा केली.
मिळेल अशी तुम्हाला अपेक्षा आहे. आपण बघितलं, माझ्यासोबत शेतकरी होते, त्यांनी सांगितलं की अनेक अ, भाजीपाला, फळं त्यांनी लावलेले होते, मात्र या वादळी पावसामुळे संपूर्ण नुकसान झाल्यामुळे त्यांनी आज तहसीलदार साहेबांना निवेदनसुद्धा दिलेलं आहे, जेणेकरून त्यांना भरपाई मिळेल. अ, बघूया नेमकं काय अ, शासन याकडे अ, लक्ष देतील. मी अमित राऊत, Search T V, मूल.